अध्याय 33. महातीर्थ करवीर. सूत कथन करतात, रुद्रगयेच्या उत्तर दिशेला आणि सिद्धेश्वराच्या दक्षिण दिशेला पर्वतावर प्रेतशिळेचा निवास आहे. तेथील प्रेततीर्थावर जाऊन स्नान केले. या प्रेतशिळेवर पिंडदान केले असता अधोगतीला गेलेल्या पितरांचा सुद्धा उद्धार होतो. या ठिकाणी राजा भगीरथ याने सपिंड श्राद्ध केले. त्यामुळे कपिल ऋषींनी शाप दिल्यामुळे अधोगतीला गेलेल्या 60,000 सगरांचे अधोगती नाशन झाले व त्यांना सद्गती मिळाली. अगस्तींनी त्या स्थळी पिंडदानादी विधी केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते रुद्रगयेच्या पूर्व दिशेला असलेल्या धर्मारण्यात गेले. त्या ठिकाणी धर्मराजाने यज्ञ केला होता. तेथील धर्मतीर्थात त्यांनी स्नान केले. धर्मेश्वर व पिंपळ वृक्ष यांचे मनोभावे पूजन केले. तिसऱ्या दिवशी ब्रह्मसरोवरात सपिंड श्राद्ध विधी केला. मग ते यमतीर्थात आले. या ठिकाणी त्यांनी यम, श्वान आणि काल यांच्यासाठी बळी दिले. नंतर रुद्रतीर्थात स्नान केले. चतुर्थ दिनी फाल्गुन तीर्थी जाऊन स्नानादी विधी संपन्न केले. नंतर ते पिंडदानासाठी गयशिरावर निघाले. तेथे त्यांनी रुद्रेश्वर गदाधाराचे पूजन केले. रुद्रपादाचे दर्शन घेतले. त्याची महती त्यांनी लोपामुद्रेस सांगितली. आर्ये, रुद्रादिक देवांनी कोल्हासूर आणि त्याचा मुलगा करवीर यांचा वध केला. तेव्हापासून या तीर्थक्षेत्रास कोल्हापूर किंवा करवीर अशी नामाभिधाने प्राप्त झाली. तेव्हा लोपामुद्रेने विचारले, स्वामी, देवाने या पुत्रांचा वध का केला? त्यांची नामे या क्षेत्रास कशी प्राप्त झाली? या क्षेत्राला गया नाव कसे पडले? कृपया कथन करावे. अगस्ती मुनी वदले, विश्वविधाता ब्रह्मदेव यांनी प्रजा निर्माण करताना प्रथम सत्वगुणी ईश्वर निर्माण केले. मग त्यांनी गय, कोल्ह आणि लवण या तीन मानसपुत्रांना निर्माण केले. हे तमोगुणी होते. थोरला पुत्र गय याने ब्रह्मदेवाची भक्ती केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्याला गयने वर मागितला, देव, पितर आणि तीर्थ यांच्याहून अधिक शुद्धी माझ्या देहाला प्राप्त व्हावी. तथास्तु असे ब्रह्मदेव म्हणाले. त्याच्या देहाला शुद्धी आणि पावित्र्य लाभले. त्याने नुसत्या स्पर्शानेच पापी लोकांचा उद्धार करावयास आरंभ केला. त्यामुळे कोणाला दंड होईना, मृत्यू येईना, यमपुरी ओस पडली. यम ब्रह्मदेवाकडे गेला. गयाच्या कर्माचे वर्णन केले. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश तिघेही गयासुराकडे आले. त्याला म्हणाले, तू धन्य आहेस, थोर आहेस. आमची तुझ्याकडे एक मागणी आहे.
गयासूर म्हणाला, जी तुमची इच्छा असेल ती मी निश्चिंतपणे पूर्ण करेन. आपण जरूर मागा. त्रयमूर्ती म्हणाले, निर्मळ भूमी आम्हाला यज्ञ करण्यासाठी मिळत नाही, तरी तुझा देह आम्हाला यज्ञ करण्यासाठी दे. गयासूर वचन देऊन बसला होता. ते मोडले तर पाप लागेल, म्हणून त्याने देवांची मागणी पूर्ण केली. देवांनी त्याच्या पाठीवर यज्ञ केला. त्याच्या वचनपूर्तीवर संतुष्ट होऊन देवांनी त्याला वरदान मागण्यास सांगितले. गयासूर म्हणाला, या विश्वात जोवर सूर्य चंद्र आहेत तोपर्यंत माझ्या देहावर तुमचा निवास असावा. हे क्षेत्र माझ्या नावाने प्रसिद्ध पावो. येथे पिंडदान केल्यास पितरांना मुक्ती मिळो. देव तथास्तु म्हणाले. त्यांनी त्या ठिकाणी विष्णुगया नावाचे महातीर्थ निर्मिले. गयासूर थोरला, लवणासूर मधला, तर धाकटा होता कोल्हासूर. गयासुराच्या पाठीवर यज्ञ करून त्याचा वध केल्याचे ऐकून लावण आणि कोल्ह विलक्षण संतापले. ते देवांबरोबर युद्ध करण्यासाठी धावले. त्यावेळी आपल्या बंधूंना गयासूर म्हणाला, देवांना मीच वचन दिले होते, कारण ते माझ्याकडे भिक्षुक म्हणून आले होते आणि त्यांनी याचना केली. बंधूंनो, माझ्या देहावर विष्णवादी देवांची पवित्र पावले आहेत, त्यामुळे माझा देह धन्य झाला आहे. तुम्हीही आपला असुर भाव टाकून हरिपदांना शरण जा. त्याचे बोलणे ऐकून लवण आणि कोल्ह निजस्थानी परत गेले. बंधुवियोगाचे दुःख लवणासुराच्या मनातून गेले नव्हते. तो देवांचा द्वेष करत होता. त्याने देवांवर हल्ला केला, त्यांचा पराभव केला, त्रैलोक्याचे राज्य जिंकले. विधी, रुद्र वगैरे देवगण विष्णूला शरण गेले. विष्णूने लवणासुरावर लत्ता प्रहार केला. लवणासुराला विष्णूच्या पदाचा स्पर्श होताच त्याची असुरवृत्ती निघून गेली. दुष्टपणा नाहीसा झाला. मरणाच्या दारात असलेला लवणासूर म्हणाला, प्रभो, ज्या ठिकाणी तुझ्या पदस्पर्शाने मला मृत्यू येतो आहे त्या ठिकाणी तुझ्या आणि माझा ज्येष्ठ बंधू गया यांच्या नावाने तीर्थ निर्माण व्हावे, जे आंचद्राक्र मुक्ती देणारे असावे. विष्णूने त्याची मागणी मान्य केली. त्या ठिकाणी विष्णुगया नामक तीर्थ निर्मिले. आपल्या दुसऱ्या बंधूची मृत्यूची वार्ता ऐकून कोल्हासूर अतीव दुःखी झाला. आपल्या दोन्ही भावांना विष्णूने यमसदनास धाडलेले पाहून त्याला संताप अनावर झाला. देवांना पराभूत करण्यासाठी कोल्हासूर कोल्हगिरीवर कठोर तपश्चर्या करू लागला. ऊर्ध्वबाहू, उपोषण, इंद्रिय निग्रह करून तो घोर तपश्चर्या करू लागला.
तो तपश्चर्येत मग्न आहे असे पाहून सुकेशी नावाच्या राक्षसाच्या मनात स्वार्थ निर्माण झाला. त्याने हेती प्रहेती नावाच्या आपल्या दोन पुत्रांसह हे क्षेत्र आपल्या ताब्यात घेतले. त्या क्षेत्राला सुकेशीपूर आणि राक्षसपूर अशी नावे ठेवली. तीर्थक्षेत्रे, देवालय यांचा विध्वंस सुरू केला. ऋषीमुनींच्या आश्रमांची मोडतोड सुरू केली. गायी, ब्राह्मण यांचा छळ सुरू केला. तेव्हा त्याच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी सर्व प्रजाजन ब्रह्मदेवास शरण गेले. त्याची त्यांनी करुणा भाकली. लोककल्याणासाठी परत ब्रह्मदेव सैन्य घेऊन निघाला. त्यावेळी कोल्हासूर तप करत बसला होता. त्या कोल्हगिरीमधून अचानक अग्नी निर्माण झाला. तो अग्नी पसरू लागला. देव, मानव, जीवजंतू भाजले जाऊ लागले. ब्रह्मदेव कोल्हासुराजवळ गेले. त्याला वरदान मागण्यास सांगितले. तो म्हणाला, हे विधात्या, तू, विष्णू आणि शंकर यांनी सुरासुर निर्माण केले. या सर्वात मी अमर व्हावे. माझा देह वज्रासारखा होऊन शस्त्रांनी मारला जाऊ नये. मला पृथ्वीचे राज्य प्राप्त व्हावे. यावर ब्रह्मदेव वदले, मी तुला हे वरदान निश्चित देईन, पण तू गायी, ब्राह्मण, देव यांच्याविषयीची द्वेषभावना सोडून दिली पाहिजेस. हरीच्या चरणी रत व्हायला हवेस आणि देवांचा वध करणाऱ्या सुकेशीचा वध केला पाहिजेस. कोल्हासुराने या अटी मान्य केल्या. आपले भाऊ आणि 100 पुत्र यांना घेऊन सैन्यासह त्याने सुकेशीवर आक्रमण केले. कोल्हासुराच्या 100 पुत्रांनी राक्षस सैन्याचा नाश सुरू केला. ते पाहून हेती आणि प्रहेतींनी कोल्हासुराचे 100 पुत्र ठार मारले. मग क्रोधाने कोल्हासुराने सुकेशीसूत हेती आणि प्रहेतींना ठार मारले. सुकेशीचे मुंडके उडवले. सुकेशीचा पूर्ण नायनाट केला व आनंदाने पृथ्वीचे राज्य केले. कोल्हासूर पुढे मुक्तीच्या लालसेने निबिड वनात तपश्चर्येसाठी निघून गेला. करवीर, विशाल, लज्जासूर आणि कुलांधक असे त्याला 4 पुत्र होते. त्यांच्यापैकी करवीर राज्यासनी बसला. सत्ता संपत्तीने माजला. व्यसनांनी ग्रासला. गायी, ब्राह्मण, देवांचा छळ आरंभला. सारे मुनिवर ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे गेले. मुक्तीसाठी विनवणी केली. ते तिघेही युद्धासाठी निघाले. युद्धात महेशाने करवीराच्या छातीत त्रिशूळ मारून त्याचा वध केला. शिवाच्या स्पर्शाने तो पावन झाला. मृत्यूपूर्वी त्याने माझ्या देहाच्या तुकड्यांच्या ठिकाणी तीर्थक्षेत्रे निर्माण व्हावीत आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हे करवीर तीर्थ प्रसिद्ध पावावे असे शंकराकडून वरदान मागून घेतले. शंकर तथास्तु म्हणाले. करवीराचे मुंडके ज्या ठिकाणी पडले होते त्या ठिकाणी करवीर महातीर्थ निर्माण केले. लोपामुद्रा म्हणाली, करवीराचा वध झाला तेव्हा कोल्हासूर तपश्चर्येस गेला होता. नंतर काय झाले ते सविस्तर कथन करावे.